मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती इंद्राजवळ असते. तर मालती सगळ्यांना आता खाली बोलवते आणि राणी पण खाली येते. तर आता मालती म्हणते की सगळ्यांसमोर राणी आणि आम्ही दोघी आज स्वयंपाक बनवतो. आता तुम्ही सगळ्यांनी शाळा फक्त किचनमध्ये कोणी जायचं नाही, फक्त राणी आणि मी किचनमध्ये असेल, त्यामुळं किचनमध्ये कोणी जायचं नाही. आम्ही दोघी स्वयंपाक बनवू आणि सगळ्यांसाठी इंद्राच्या आवडीचा सगळा स्वयंपाक बनवणार असं म्हणते. आणि आता राणीला घेऊन ती किचनमध्ये येते. सगळेजण जसं रूममध्ये निघून जातात. त्यांना आता माहीत नसतं की मालतीचा काय प्लॅन आहे. तर आता मालती राणीला तिथे आणल्यावरती म्हणते की काय गं, तुला काय वाटलं, खरंच मी तुला मदत करेल, चल इथे कामाला लाग, चल सगळे कामं करून घे आणि सगळा स्वयंपाक बनवून घे, मी तुला काही करू लागणार नाही आहे असं म्हणते. आणि राणीलाच आता स्वयंपाक बनवायला लावते. तर राणी म्हणते की ओ मालती मॅडम असं का करताय तुम्ही? तर आता मालती म्हणते की असं काय तसं काय नाही आहे, हे बघ सगळा स्वयंपाक करून घ्यायचा तू, मला माहीत नाही आहे, लवकरात लवकर स्वयंपाकाला लाग. आणि राणी स्वयंपाक बनवायला लागते. तर आता मालती राणीला खूप ओरडते आरडते, ती त्या पीठ पातळ करून देते. तिला एका हाताने पीठ मळता येत नाही, तिच्या हाताला जखम वगैरे झालेली असते. तरी मालती म्हणते की पीठ मळून घे चल, आणि अजिबात नाटकं करायची नाही बरं का, काम सगळं करून घ्यायचं असं म्हणते. आणि राणीला आता पीठ मळायला लावते, सगळा स्वयंपाक बनवायला लावते. तर राणी आता सगळा स्वयंपाक बनवते. तेवढ्यात आता जे आबा असतात ते खाली येत असतात. हे बघून मालती म्हणते की अगं राणी तू का स्वयंपाक बनवते? अगं मी बनवते ना, तू काळजी करू नको, तू बाजूला हो, तू आराम करू मत जाऊन. अगं तुझी किचनमध्ये यायची वेळ पण नाही आहे, अगं तू कशाला स्वयंपाक करते उगाच, नको जा तू इथून जा, तू आराम कर, मी करते स्वयंपाक असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की हो जा आता तू राणी. आबा पण म्हणतात राणी जा तू आतमध्ये आराम कर, करेल मालती स्वयंपाक असं म्हणते. आणि तिथून त्या राणीला काढून द्यायचं करतात. तर आता आबा गेल्यावरती ती म्हणते की कर चल स्वयंपाक, परत स्वयंपाक करायला लावते. राणी स्वयंपाक वगैरे सगळं आवरून त्या रूममध्ये येते. ते रूममध्ये आल्यावरती ती इंद्रासोबत बोलत असते. तेवढ्या तिथे आता चिकू आणि ती दुसरी हे आलेल्या उर्मिला येतात आणि रत्ना काकी त्या जेवणासाठी ताट घेऊन येतात राणी आणि इंद्राला. चिकू म्हणते की हे बघ राणी, तुझ्यासाठी आणि इंद्रदासाठी जेवणासाठी ताट घेऊन आले आहे मी, तुम्ही दोघांनी जेवण करून घ्या, आता बस झालं आता तुमचं आलं, आता जेवण करून घ्या असं म्हणते. तर आता एकमेकाला घास भरवा. तर राणी म्हणते की हो चिकू जातो, आम्ही जेवतो. आणि चिकू जाते. तर आता लगेच राणी तिथे इंद्राला ताट देते, म्हणते की इंद्र सर तुमच्या हाताने घ्या. इंद्र म्हणतो की राणी असं का वागते, तुला माहिती ना मला घेता येत नाही आहे, दे ना पण. तर आता राणी म्हणते की नाही इंद्र सर, मी नाही देऊ शकत तुम्हाला, मी का देऊ ताट, नाही देणार मी, तुम्ही तुमच्या हाताने घ्यायचा प्रयत्न करा, कारण की तुम्ही मला पण आता सवय राहिली लागली पाहिजे आणि किती दिवस असे हातपाय अडकून ठेवणार तुम्ही, अहो घ्या तुमच्या हाताने करा जेवण असं म्हणते. आणि आता राणी तिथे जेवायला बसते. इंद्र घ्यायला लागतो पण त्याच्या हातातून सटकतं आणि तो एका साईडला पडायला लागतो. तेवढ्यात तिथं आता मालती त्या सगळेजण पळत येतात.
म्हणतात की इंद्र काय झालं तुला? तर इंद्र म्हणतो की काही नाही. तर आता लगेच मालती राणीला चोरडते, म्हणते की तुला कळत नाही का, माझ्या इंद्राला जे पाहिजे होतं पाणी द्यायचं ना, काय झालं होतं पाणी नाही द्यायला, पाणी द्यायचं ना माझ्या इंद्राला. तर राणी म्हणते की हो माझं काही चुकलं नाही, हे बघा डॉक्टरांनी त्यांना थोडंसं एक्सरसाइज करायला लावलं होतं ना, त्यामुळं म्हटलं की घेतील ते, पण असं होईल मला माहीत नव्हतं असं म्हणते. तर आता लगेच मालती त्या राणीवरतीच खूप चिडते आणि म्हणते की खरंच ना तुला काही कळत नाही, कशाला असं केलंस, माझ्या इंद्राला पाणीसुद्धा देऊ शकत नाही, तू चलली माझ्या इंद्राची काळजी घ्यायला असं म्हणते. तर आता राणी म्हणते की असं का वागतायत ना काय माहिती सगळेजण माझ्यासोबत, असं राणी म्हणते. तर आता लगेच जो इंद्र आहे तो म्हणतो की नाही मी ठीक आहे, जा तुम्ही. तर आता लगेच तिथून ती जाते आणि आता इंद्र मनातल्या मनात म्हणतो की काय बरोबर आहे काय चूक आहे, मला तर आता सध्या काहीच कळत नाही आहे, मी काय करू ना मला हे सुद्धा कळत नाही आहे असं तो इंद्र मनातल्या मनात म्हणतो. तर आता मालतीन ते गेल्यावरती इंद्र राणी म्हणते की असं एक्सरसाइज करायचे माझे हातपाय मोकळे होतील आणि ती स्वतःच व्यायाम करते. तेवढं तिथे आता इंद्र पण तसंच करायला लागतो. पण मालती विचारायला येते काय रे इंद्र काय हवं आहे का तुला? तर इंद्र शांत झोपून घेतो. तर इंद्र म्हणतो की नकोय मला काही आणि लगेच आता मालती तिथून जाते. तर आता लगेच राणी म्हणते चला आपल्या एक्सरसाइजला परत सुरुवात करूया आणि परत त्या एक्सरसाइज करायला सुरुवात करतात. तर आता बघूया पुढील भागात काय घडतं हे बघायला लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.